आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस येथील समर्थ स्कूलचे मैदानी स्पर्धेत मोठे यश. पलूस येथील श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी पलूस तालुकास्तरीय मैदानी स्पर्धेत उल्लेखनीय यश संपादन केलं आहे. क्रीडा व युवक सेवा संचालनालय पुणे आणि जिल्हा क्रीडा परिषद सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने तासगाव येथे या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत समर्थ स्कूलच्या विद्यार्थ्यांनी विविध प्रकारांमध्ये प्रावीण्य मिळवत आपल्या शाळेचे नाव उंचावले. यातील प्रमुख यशस्वी खेळाडू आणि त्यांचे यश खालीलप्रमाणे आहे. पृथ्वीराज पुदाले आठशे मीटर धावणे प्रथम आणि लांब उडी तृतीय. गणेश माळी ऐंशी मीटर अडथळा शर्यत प्रथम आणि गोळाफेक द्वितीय. धनुष पाटील शंभर मीटर धावणे द्वितीय. आरव चव्हाण ऐंशी मीटर अडथळा शर्यत तृतीय. पायल आवटे थाळीफेक प्रथम आणि गोळाफेक तृतीय. अनुष्का गावडे लांब उडी प्रथम आणि शंभर मीटर धावणे तृतीय. आराधना शिंदे सहाशे मीटर धावणे तृतीय. अनामिक बोस तीन हजार मीटर चालणे द्वितीय. या व्यतिरिक्त मुलींच्या रिले संघानेही तृतीय क्रमांक पटकावला. या स्पर्धांमध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेल्या अनेक खेळाडूंची जिल्हास्तरीय मैदानी स्पर्धेसाठी निवड झाली आहे. संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले, शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी आणि प्राचार्य जी बी डुबल यांनी सर्व यशस्वी खेळाडूंचे अभिनंदन केले. क्रीडा शिक्षक पंकज जाधव यांनी खेळाडूंना यासाठी मोलाचे मार्गदर्शन केले.
सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.